नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे देशातून सर्वात मोठी आणि सर्वांसाठी आनंदाची बातमी समोर येत आहे. ती म्हणजे एआयमुळे वीज बिल कमी होणार. सर्वांसाठी आनंदाची बातमी, एआयमुळे वीज बिल कमी होऊ शकते. देशात वीज ग्राहकांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे. वीज पुरवठा नेटवर्कमध्ये ऊर्जा मंत्रालयाने एआयचा वापर करून वीज बिल कमी करणे आणि ऊर्जा दक्षता वाढवण्याची तयारी केली आहे. मंत्रालयाने दिलेल्या माहितीनुसार एआयच्या मदतीने वीज चोरी करणाऱ्या क्षेत्राची ओळख पटवली जाईल, ज्यामुळे व्यापार तोटा कमी होईल आणि याचा थेट फायदा वीज ग्राहकांना होणार आहे. त्यामुळे एआयमुळे तुमचे वीज बिल कमी होणार आहे. त्यामुळे देशात वीज ग्राहकांना लवकरच दिलासा मिळण्याची शक्यता आहे आणि मंत्रालयाने याचा निर्णय देखील घेतलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.